त्या चोट्टेले आहे की नाही अनाचा कोण नका देऊ, उपाशी ठेवा चार पाच दिवस चालेले असंच बांधून लटकून ठेवा, पाणी नाही काहीच नाही. असे चोट्टे कामं केलेच नाही पाहिजे ना. शांताराम भाऊ यायला उपाशीच ठेवा लागते तर तो सुधरती नाही. आता का ते सुधरणं होय, स्वस्त मस्त भेटलं की तर हा हान खंड्या. हं? ते चोरीचं आहे की काय आहे, याची शहानिशा करणं नाही काही नाही. हं? त्याची बाजार पावती करणं नाही, तसंच घेणं, त्याच्यात लायसन आहे की काय माहिती ढोरं घ्यायचं चोट्ट्या वाणे घ्यायचोय.
मरू देणार यायले अनाचा कोण नाही त्याचा पाणी नाही पाजत आम्ही, टेन्शन ना घेऊ. हां, जेवढं आमचं हेल्याचं नुकसान केलं ना तेवढं सारा भरून घेणार आहे याच्याजवळ हरामखोराजवळ. का सोपी समजून राहिला का तुम्हाला? हा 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 यायची तर पुरी नाणी सपनात आणणार आहो मी. डुबा ती माणसं जात ना जनावर थोडी आहेत, मरतीन फरतीन तुम्हाला तीनशे दोनची केस होईल, फालतू फाशी सजा होईल बा तुम्हाला. खाली अगोपणा कुणाला द्या सोडून. आता आणला ना हेला वापस, काय राजा तुम्ही टेन्शन घेऊन राहिले हो? हा हेला भेटला साऱ्या गोटी झाल्या, आता काय त्याच्या नादी लागून राहिले, द्या सोडून द्यायले. चल भाऊ तुमचं काही झिलवळ्याचं काम नाही राजा, आम्हाला माहित आहे किती टोले घेतले आम्ही द्यायला पकडायले तर. हा पुरा बाजार फिरलो आम्ही, हा चहा नाही पेलो, नाश्ता नाही केला, पाणी नाही पेलो, हातपाय दुखून राहिले, काय सांगा तुम्हाला. दोन चार पाच खायला असतील नाही राहायचे म्हणून ता वय वय करून राहिला आटी असं आणि तसं. बाबू गुपचाप बस, काही वय वय करू नको, ते काही तू ऐकत नाही, घेणं देणं काही तोंड वाचू नको टी. हं मुकळ्यानं गुपचाप ऐक काय म्हणतात काय नाही तर. हा चुप राहतो बा.
शांताराम भाऊ के कौन है तो बुड्ढे बुड्ढे, मैं तुम्हारी माफी मांगता बा, छोड़ दो मेरे को, ऐसा मत करो बा, बाल बच्चे वाला आदमी हूँ मैं, मेरे बच्चे सोडून द्या मला, सोडून द्या. त्याला लेकरं बाकरी झाली, अदलो काही नव्हतं त्याले. का रे चोरा, हं, चोरीचे पैसे कमवत आणि घरच्या इले खाऊ घालत. हं? ते येतीन का तुझ्या पाप फेडायला विचार बरं द्यायले? कोणी नसते कोणाच्या पापात भागीदार, आपलं आपल्याला भोगा लागते बाबू, असं काम नको करत जाऊ. शेतकऱ्याची हाय घेतली तुला, त्या बुड्याने किती मेहनत घेतली तर हेला घ्यायले, अजून एका पाच मिनिटात हेला खरेदी गेला साले. जरा भाऊ तुम्ही सांगा राजा, दोन चार अजून झपकी मारतो येईल मजबूत, पिवळ्याच चड्ड्या झाल्या पाहिजे याच्या, आणू का सांगा? हा तुम्ही सांगा फक्त शांताराम. मारू नको द्यायले, मरेल कुठे मारत, पहिलेच तर लय झोडले आपण ना, आता हे उलटीच टांगे राहू द्या, पाणी नाही काही खायला नका देऊ सायले यायले, वायले पाहिजेत पुरे खडखड. हा आणि उन्हातच ठेवा सालेले, रात्री यायले थंडीले काहीच नाही, याच्या अंगार पांघरून पांघरून काहीच नका टाकू. हा थंडी बाजू साय येईल चांगले बर्फासारखे असे. हम्म
शांताराम भाऊ हे गलत आहे बरं, काही फालतू घेणं देणं रिकामे कामं करू नका, थंडी मरीन फरीन बरं एखादा, काही खरं नाही राजा, द्या सोडून त्याईले. काय राजा तुम्ही त्याच्या नादी लागले हो?
तू नको शानपणा शिकून बा, मंदा मंदात काऊन तोंड घालतं तू घेणं देणं, हा? तुझ्या काऊन पोट दुखते बा शिवलाल? हा जटी जटीले का तोंड घाले कामच करतले का? हेला आमचा गेला, या बुड्याचे कष्ट गेले, मेहनत गेली, अरे किती धंदा आला असता हेला, तुला काय समजणार आहे? तू तर आहेत खाऊ जास म्हणा, बायकोच्या भरशार खातले का?
लोकांच्या भरोशावर गिरोशावर काही काढायची गरज नाही ना. मग आम्ही पाहून राहिलो ना, आता मी चांगलं सांगून राहिलो बा, तुम्हाला वाईट वाटून राहिलं. हो म्हटलं की धूच लागते बाया गावातल्या लोकाईले. सोडा सोडा शांताराम, तो विषय डोक्याच्या बाहेर काढा. त्या शिवलाल भाऊच्या म्हटलं काय ऐकू नका. चला घरी जाऊ आपण, जेवण खाण करू, बाजार फिरलो. हा या चोट्टे जाऊ सायाली उपाशी.
मीच काय धरून ठेवून राहिलो गड्या तो विषय, मलाच काय घेणं नाही. चला जेवण खाण करून येऊ, मग पाहू यायचं काय आहे तर. हा तुम्ही तर पुरे टेन्शन मध्ये दिसून राहिले राजा, तुमच्या तोंडावर बाराच वाजले डायरेक्ट. काय झालं काय पण एवढे कोण तुम्ही असे हे गैले कोण एवढे, काय झालं?
सांगू रे बापा, तो हेलो सापडलो नाही तिकडे. शिवलालचा मला फोन आलता, त्याची नानी स्वप्नात आली शिवलालची. तो फोनावर फोन करून राहिला मला, का मामा तू खोटा बोलला माशी सांग आता. हा ते साले चोट्टे का मानाव सांगतात का काय माहीत. त्यानं जर माझा जर केस मेस बनवला, फोटो मोटो जर काढला की नाही बसले का बेकार झाले का मा धुपरच निघते आता.
मग आता याची सवय आहे राजा, एवढं काय भ्या लागते या गोष्टीसाठी आपल्याला. हा आपली जिंदगी चालली तुमची याच्यामध्ये सारी. हा? पोलीस स्टेशन आपलं घर व्हायला, बेसन भाकर खान गरम राहा. तुम्ही राजा भलते भेता राजा, आता भ्यायची काम आहे का?
बापा हे वय नाही राहिलं ना माय, हे वय नाही बापा मार खायचं, सपाटे खायचं. हा ते चापटानं मारतात रे गळ्या, थोडीसा बर्फाला लादीवर टांगतात, हं? मिरच्याची धुनी देतात. काय सांगतं या वयात नाही माझ्या सहन केल्या जात आता, म्हणून मला भे वाटते.
वय नाही राहिलं तर रिकामे कामं का आले करता, फालतू धड्याच्या बिबा भरून घेता. हा? सुकानं खा मग कामाला जात जा, अकरा डवऱ्याला जात जा ना. आले रिकामे कामं तुम्हाला फुकायला पाहिजे खायला, आणि असं पकडलं गेलं की मग हाय तो बा करता घेणं देणं, मग मनगट बोट मोडता.
गड्या पुरा खांडू खराब आहे रे बा. हा आपल्या टीममध्ये पाहिजेच नाही गड्या छोट्या. हा हा बोगस आहे पुऱ्या. हा माहीच काढते नुसतं आयतो खाते मांस ना ना, पण माहीच काढते. हा सांग तू याला अक्कल आहे काही, लाज लज्जा आहे का याला काही? हं, मी किती टेन्शनमध्ये आहे. समजून सांगा दोन गोष्टी, पण त्याच्यात तेल टाकते तो.
बोललं की नाही मग अशाच मिरच्या जमतात मामा तुम्हाला घेणार. एवढा हेल्या मेले इकडं आम्हाला राजा कचोरी नाही खाऊ घातली तुम्ही ना, भजना समोसे उपाशी आहे राजा. हं? याचा विचार नाही काही, आम्हाला ठेवा कोळलं तुम्ही मस्त तर्रवर चालू आहे आपलं मस्त दणका. दोघं म्हणतात काल बुनारा घेण्याचा मामाची पोलीस तर पळेल आहे बाबू. हं? पोलीसवाले येतील कधी दणके मारतील काही सांगता येत नाही. तू चबरू नको ना जरासा, कसं तुझ्या दिमाग शांत ठेवते, तू मनात बडबड नको करत जाऊ. बा बोलत नाही मी बस.
हा शिवल्या काय करते काय माहीत गावात इचू काटा. शिवल्यावर लक्ष ठेवायला लागेल, त्याला फोन लावायलाच रागीन गावात काय पोझिशन आहे, कबलले का बा ती. हं? ते जर कबलले की नाही डायरेक्ट अटीच घेऊन येतात पोलीसवाले, आपलं ठिकाण माहीत पडेल जाईल. आता आपल्याला उठून पलायन करावं लागेल, आपल्याला एखाद्या जंगला फंगलात जावं लागेल.
तुम्ही म्हणसान ते काही टेन्शन घेऊ नका, जंगलात तर जंगलात आपल्याला काय करायला लागते कंदमुळं खाऊ तडीचा. लोकांच्या भाकरी असतातच टांगे, लोक आहेत ना उपाशी आहेत आपल्याला काय त्याच्यावर तो फुकाचं पुरलं पुरलं ना.
त्या तुझ्याच आधार आहे रे बाबा, तुझ्याच आधार आहे. याचं तर काही खरं नाही. हा तुम्ही काही बिना बुडाचा मळकत आहे, तुझ्याच आधार आहे फक्त मध्ये.
अ, शिवलाल जर पिन लावलं तर मग कसं करसान? <laughs> आपल्याला काय सांगेन का शिवला? खोटंच बोलीन शिवला. नक्की शिवलाला हाणतात राजा आता.
गुलाल बाबू आपल्यापेक्षा चॅप्टर आहे बापा. हा? हिला चोरायला आपल्याला लावला त्यानं, साऱ्या गोटी आपल्याला करायला लावल्या आणि अर्धा हिस्सा घेऊन फरारी झाला. हं? तो लय हुशार आहे. चला आपण फरार वाटून आता फटी थांबायला पुरत नाही आपल्याला.
हा, चला चला.
मित्रो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. काय गडा माऊली, बेजा टेन्शन आलं गडा मला, सुसूनच नाही राहिलं काय. ते हेलं सापडलं गड्या, बेपारी पातून लावले नक्की का मानास ना सांगूले का.
काल टेन्शन घेऊन राहिला तू काय चोरून नेला का ते? त्या मामा पायात बसीन आणि ते बेपारी पायात बसीन, तुझे कुठे नाव येणार आहे? हं? फक्त शापाकी करणं सोडू नको हं. मंदा मंदात बोटं घालाय कामं करतो फक्त. बोटं घालून मोठं करत जाय असं.
गोष्ट बरोबर आहे म्हणा, हे बरोबर तुम्हाला लक्षात आणून दिली. आपण तर शावत आहे म्हणा, आपलं नाव कोण घेईन? याय चोट्टे येईल कुठे माहिती आहे आपलं नाव काही आपण होतो म्हणून त्याच्या बरोबर बोलला गड्या. हा, तू कधी कधी डोकं चालवतो पण. हा, तुही सात आहे बा मला, नाही तर मग कोणाची साथ नाही बा गावात. सारे हरामखोरातल्या का फक्त माझ्याकडून खातात, दारव्हा पितात आणि मजा मारतात. मला काही कोणी साथ देत नाही मगता.
साथ देऊ नाही तर कोणाला साथ देऊ तो बाबा? तू आज तर मा घर चालते, नाही तर मा काय खरं होतं हं? आणि मग त्या हेल्याचे किती आलते? अर्धा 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 हिसाब दे मला मा. हं? आपलं ठरलं होतं ना फिफ्टी फिफ्टीच आपल्यामध्ये.
अरे बाबा, त्या मामानं मला चड्डी शिवली ना, तुला काय सांगू मी. हा, पुरी हंडर पॅन्ट शिवलाय मला. त्यानं मला रुपया मारून फेकला नाही. तो म्हणे बाबा मा गाडी भाडंच गेलं म्हणे तेवढं, आणि तुला कुठून पैसे देऊ म्हणे, ह्याला गेला म्हणे सस्तात, असा म्हणे बा तो मामा.
चिवत्यात काढलं बे त्या मामानं. तूही बोंग्याचा त्याचा बसला ऐकत <laughs> काल ऐकून राहिला यांना दे ना. हा फालतू.
जे बा बरीने घेतले पैसे तर फालतू आपल्या घरावर गोटे आले ते जाऊ दे, बरं झालं ते नाही घेतले तर. हा रुपया त्यानं आपल्याला फेकून नाही मारला तर चांगलीच गोट झाली. आता फुटेची लीक व्हायची गो- गोटच नाही. हा आपण नाहीच ना त्याच्या.
आता काय करू माहिती आहे आपण? हे चोट्टे सोडून देता का? वाळग्यात आहेत ना बांधील, देऊन सोडून मग.
अरे बापा, ते बुडे लय खतरनाक आहेत बापा, ते लय चौथवून येतात अंगार. त्याच्या मधात नको बोड बापा, ते दहा मारतात आणि एकच मोजतात, ते काही खरे नाही दूर नाही, ते नको काम सांगू रे मुले.
ते जाऊन आता तिचा चोट्टेची सोडून नाही देऊ, पण मजा तर घेऊ चोट्टेची आणि टाइम पडला सोडून नाही देऊ. काय करतं हं? आपलं भांडं फुटीन मामा जर पकडला तर बस तू आपलं नाव सांगतेस.
बरं तू म्हणून राहिला ना मग चाल मग चाल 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 तुला दाखवतो. अरे काय बुडबा, हेलं गेलं सापडते की नाही? हा ते बुडे आले की नाही बापा? हा? कधी जे जायला बापा हेला थांबले आले सापडते की नाही? हे आले का बापा हेलाही सापडला, चोरी सापडले, गावात आणून बांधेल तरी या वाळग्या उलटे टांगून मारणं चालू आहे द्यायले, पुरा पिशियारा द्यायचा. हा तू काय सोपी समजून राहिला का बापा? हा त्या डॅनेले आणि त्या मोठ्याले ते तर लय खतरनाक आहेत बापू. अरे का मला तर काहीच माहीत नाही बाबा, या कानाची खबर या कानाला नाही. लय आतल्या गाठीची आत हो, कधी आणलं तर गावात काहीच माजून नाही ना हातून नाही बापा, काहीच नाही बा. त्याचं आपल्या गावात तर किती चर्चा होते कोण्या गोटीची, भर वाऱ्यासारखीच तर पळते गोट, कोण्या गोटीची काहीच नाही बा, कुकडे हाय नाही होई नाही. मस्त घरी झपे, तुला काय माहीत पडणार आहे भाऊ? <laughs> तू आज भाजी या दोऱ्यात पडणार आहे माणूस, तुला काय माहीत असणार आहे? अरे गावात राहा लागते, चार लोकांच्या संबंध ठेवा लागतात तर तर माहीत पडतात गोटी. हा तू असतं घरात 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 घरात, तुला काय माहीत पडणार आहे बोनसे?
टाक करून देता मग माई घेणं देणं तुम्ही. हा मी काही बोललो का वाईट? मी तेच म्हटलं ना जे आहे तेच. काय बाबू डबा तुम्ही राजा जरासं की तालतम्य ठेवत नाही भाषेत. मग मला काही घेणं देणं नाही, तुझे तुझ्या पापून तू येतो. चाल बा मला जाऊ दे. वाडग्यात बांधेला मला सांगा ना, मी जातो आणि पाहायले कशी चोर आहेत पाहतो तसंही. हा पाहू तर द्या मला कोण्या वाडग्यातच बांधे. जास्त वाडग्यात बांधेला तर घड्या तुझ्या बुडा होता आणि त्याच्यात कांडात. हा तुझ्याच वाडग्यात बांधेला जाय होय पाय हेलाही बांधेला तरी पाहिजो हेलं मारी त्याचे कुकडे कुत्ते बरं हो मागून घातले पुढून काढते बेकारच ते हेलं पाहिजे थोडं लक्ष ठेवतो तू जास्त पहिले किळमिळी आहेस. हा तुझ्या कामात होऊन जाईन डायरेक्ट. बरं पाहतो बा. काल अगोपणा कोण राहिले ध्यान सोडून द्यायले पोलीसवाले ताब्यात देऊन टाका. हं मला लय भनभन माहीत पडली तुमची. काल मारून राहिले त्याला जीव फिव जाईन नाही एखाद्याचा. हं तुले काय आले द्यायचा कळवळा येऊन राहिला. ह तू कडे भलताच तोंड घालत राहिला गडा सरपंच येणार देणं. हं? आम्हाला झोडून घेऊ दे त्याला मजबूत. हो आमच्या हेल्याची कसं नुकसान केलं त्यानं.
या बुड्याशी काही बोलून फायदा नाही. डॅनी बुडू मामा इथं आठानं पळेल माणूस हा.
हो मोठे बुडे वा तुम्हाला सांगतो मी प्रेमानं कसं तुम्ही माझ्या दोन गोष्टी ऐकता हं, समजदार आहे तुम्ही. आड्याने बुड्या आठाने बोललेलं आहे म्हणजे जाईल केस आहे हे काय ऐकत नाही तर कसं सोडून द्या मुकाट्यानं द्यायला फालतू काही घरात गोटी घेऊन नका घेणार देणं. ते बेपाऱ्याची कशी लॉबी असते अजून ते घोर करतील अजून एखादं आंदोलन फांदोलन केलं तर आपल्या घरावर गोटी हं, द्या सोडून द्यायला. ते मस्त अस रे तू. ह हा मग टेम्पल घालते मागून माया. तू का सोपी सोडून राहिला काय डॅनीले? हो मी सोडून देऊ. हो हो म्हणजे मा घरावर गोट्या आणतो तू मा घरी येऊन बशी ना डॅनी. तुला काय माहीत आहे अजून सोपी केसा का लहानपणापासून त्या सोबत राहून राहिलो. हो त्याने एकदा म्हटलं नाही तर नाहीच आहे विषय. हो त्याला पटत नाही अशा गोटी. तू अशा इकडल्या तिकडल्या काही मारू नको. हो तुले तू म्हैस लावणार आहे का ह्याला यायला आहे गावात. हो तू येला आहे ना हिटवर म्हैस तर लावून देतो पण इक हे याच्यात काही बोट घालू नको तू. आमचा आम्ही पोहू आता. हो आम्हाला थांबल्याला किती कय लागली आम्हाला माहीत आहे आमचं. हा चहा नाही पिवलो नाश्ता नाही केला काही खाल्लं पिडलं नाही. हां तोंडाले फेस आहे आमचा तरी आम्ही फिरलो. हातपायाले गोळ्या आले ते आमच्या तरीच चोट्टे थांबून आणले आम्ही. तू तर होता दुकानात बसेल घरी आराम करत. तर तुम्ही बाबा शांताराम भाऊ आपल्याला काही सांगू नका बा हे.
काय ऐकतील नाही सरपंच आता माई पोयला आणि बापा मा पायाले हातापायाला गोय आले ते झामलू झामलू काय सांगता. चार दिवस झाले ह्याला झामलून राहिलो ना. <laughs> आता धामायला धामायला बे बाजारही फिरलो तर बरोबर आहे त्या बुड्याचे त्या बुड्याचंच काय चुकलं.
तर आपलं झालं जेवण खावण तर चाल बरं गडा वाव वाळग्यात जाऊ आपण. पाहू ना ते चोट्टे काय करून राहिले काय नाही काय गप्पा करून राहिले तर. फक्त जास्त मारू नका बरं त्याले. हां जास्त मारसान तो एखादा मेला फेला तर आपल्या भोवती घोर. कसं त्याले लागलंच तो उपाशी ठेवा पाणी नका पाजू पण त्याले मारू नका तुम्ही. हो.
बा त्याच्यावर हात गीत नाही उचलत आम्ही, मारत नाही द्यायला. मारणं तर तटीच बंद केलं आम्ही ना. आता फक्त त्याला उपाशी ठेवणार, त्याला काही खाऊ पिऊ घालणं नाही आपल्याला. हा उपाशी मेले पाहिजे पूर एखादं धोडं नाही द्यायले.
पोलीसवाले येऊन राहिले बरं बुडवा पाहिजे आता.
दे ना बे पोलीस आले फलीस आले ते काय करता त्याने कुठे हेला थांबवलं आपल्याला किती हिसके पुरले. हं, पहिले जाईले झोडून गिडून घेऊन मग पाहू काय आता पोलीसवालेच. हा पोलीसवाले तू नको टेन्शन घेऊ, मी आहे जबाब द्यायला पोलीसवाले. कुकडे गेले तर कोणा नाही आता बोलते ते पोलीसवाले. हं थांबलून दान नाही गेले नाही चोर. त्याचे बोलणं म्हणजे उलट्या घड्यावर पाणी घालणार भाऊ, बोल नको रे बापा शांताराम, फालतू घेणार त्यानं. हा अगाऊपणा तुला एखादा दिन बेत ठेवून
बोलायला पुरत सरपंच हे वाया जाईल केस आहे.
पिटाल तुम्ही माझ्यासमोर ते पण मी पाहून घेईन पोलीसवाले. हा तुम्ही फक्त चला आता वाडग्यात चला, काय चालू आहे काय नाही पाहू. तो बिबा गेला काय काय माहीत तटीसा. हो तो बिबाला बोटं घालते बरं शिवल्या. हो याचा काट्टा आहे ते पण काहीच कामाचं नाही, हा काही समजून सांगतही नाही त्याले. चाल ना बाबा माय काय नको काढून अडसा. हा बि- बिना वस्तारीची नको करून घेणार देणं. चाल चाल पाहू.
मामू तूने फंसा दिया रे बा मामू मेरे को. ये पण लटका लटका के मार रहे, खाने पीने को कुछ नहीं दे रहे, मुझे प्यास लगी, पानी नहीं पीने को. मामू बोलता व्यापार सिखाता तेरे को भी, काट व्यापार सिखाता. मैं बोलता ऐसा मत करो झूठा मुठा का. आ गया ना गले में, ले लो अभी ये लो झटके. दिमाग मत खा मेरा, दिमाग का दही हुआ हुआ है अभी, अपना भेजा गरम मत कर तू. हाँ चुप रहे तू, मेरी अभी तो नानी सपन में आ गई, तू टेंशन दे रहा मेरे को, ऐसा मत बोल तू. है फालतू. माँ को पापा को बता देता मैं कि मामू कुछ अच्छा नहीं हुआ, मैं जाता नहीं उनके साथ, ये ऐसे मार खाने को लगता. अभी ये पुलिस वाले आएंगे और और झोड़ेंगे अपने को और जेल में जाना पड़ेगा. हाँ ले लो जमानत, ऐसा करो ढमुक करो फलाना करो, केस लड़ो वकील रखो, गया उसमें पैसा, काय को ये चोरी का काम करने का. कोई बता मेरा दिमाग मत खा तू, मेरी मेरा दिमाग अभी काम करना बंद हो गया, तू दिमाग मत खा मेरा, तू बोल रहा मैं. हाँ मेरे को मेरे को पता है क्या है तो मेरे को अभी क्या मेरे को इसको जाना है दो नंबर को, वो आई हुई है अभी का चड्डी में करूँ क्या मैं? हाँ मेरे मेरे को पता है मेरा क्या है तो. तो म्हणून राहिला मागापासून वास का येऊन राहिला हागला हा म्हणजे पांडीत हम्म झोडलाच ना तेवढा मामा असं जाय ना मामू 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 काही खरा नाही, यानं पुरी बत्ती लावली आपल्याला देणं. ये वो किसी के पीछे नहीं लगने को होना बा, अपने बाजार में ही व्यापार करने को पड़ता, इधर उधर के ढोरने लेने को पड़ता, किसी घर को नहीं जाना पड़ता. ये ऐसा फंसता अपन. हाँ सस्ता में मस्ता है अपन को वो हो गया अभी अपने खुजली है ना. ऐकू आया वा ऐकू आया तू मार रहा क्या हमको हमको मार रहा क्या तू?
का आले मारू तुम्हाला, मी तर तुमच्या कामाचा माणूस आहे, मी सोडायला आलो तुम्हाला.
बा लवकर सोडलं आम्हाला, अडचा पेटावरून लावणं बा, आम्ही चालले जातो आमच्या घरी. लय मारून राहिले लय सुटून राहिले गड्या, तू बरा आला गड्या, सोड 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 गड्या आम्हाला.
का असं फुकाचं सोडू काय मी? हं? का चिवत्या समजता का मला तुम्ही? हो हं? की वखराचा गोटा समजता रे मला तुम्ही? पन्नास पन्नास हजार लागतील तुम्हाला दोघं सोडायचे तर तो सोडतो. हा तसा नाही सोडत.
पचास हजार पूरे साल की कमाई लेके जाता क्या बुआ तू? कुछ भी बोल रहा बा हाँ, पचास हजार.
देणं असतील तर ते देणं असतील तर सोडतो, नाही तर तसा काही सोडत नाही आपण. रुपया घेतल्याशिवाय आपण कोणतंच काम नाही करत हो. रोकडा पाहिजे पाहिजे आपल्याला हो. तुला सोडणं असेल तर सांग, सोडून देत तुला. पन्नास हजार लागतील आपल्याला.
हिशाची देतो बा मी तुले, मला सोडून दे बा तू. या मामाला फामाला नाद नको लागू. हा, मला दे, म- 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 माझ्या हिशाचे पंचवीस हजार देऊन टाकतो तुले, सोडून दे फक्त मला तू. कोणजेला हो, हा कवडा जमा करणारा माणूस आहे, याच्या कुठे नाद लागला बा? मी पंचवीस हजार देतो तुले, मला सोडून देतो फक्त.
मी काही गड्या एकट्याला सोडत नाही बा. आपल्याला पन्नास हजार देसा तो दोघाईले सोडतो मी, नाही तर मग राहिले कोण लटकेल, आपल्याला काही येणे देणं नाही. तुमचं पाप पुण्य तुमच्या, चाललो मी.
पण बा देतो ना तुले, पन्नास हजार देतो ना.
मित्रांनो, उर्वरित भाग उद्या बघू आता. बस झाला आता हं? मजा नाही येणार ना उद्या भागात मग. चला मग, शेअर आणि कमेंट्स करा बरं आणि सबस्क्राईब करून घ्या नक्की चॅनलले. सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले. मित्रांना पाठवा बरं आपला व्हिडिओ, व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक सर्वीकडे शेअर करा.